नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण कालच्या कांद्याच्या बाजारभावांचे हे बघणार आहोत की कालच्या भावांपेक्षा आजच्या भावांमध्ये काय बदल आहे तो. तर आज आपण कांद्याचे छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कराड, देवळा, सांगली, पुणे, मंगळवेढा, येवला इतर बहुतांश ठिकाणचे आपण कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर आजची तारीख आहे बारा अकरा दोन हजार पंचवीस. तर छत्रपती संभाजीनगर येथे दोन हजार दोनशे चौदा क्विंटलची कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव हा दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त भाव हा पंधराशे रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा आठशे पन्नास रुपये मिळाला. त्याचबरोबर मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये दहा हजार सहाशे सव्वीस क्विंटल इतकी कांद्याची आवक होती. तर कमीत कमी भाव हा सातशे रुपये, जास्तीत जास्त भाव हा एकोणावीसशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा तेराशे रुपये मिळाला. तसेच कराडला एक दीडशे क्विंटलची हलवा या जातीची कांद्याची आवक होती. तर कमीत कमी भाव हा पाचशे रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव हा सोळाशे रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा सोळाशे रुपये मिळाला. त्याचबरोबर देवळा देवळा येथे लाल कांद्याची पंच्याहत्तर क्विंटलची आवक होती. कमीत कमी भाव दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव हा आठशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण भाव हा सातशे रुपये मिळाला. तसेच सांगली फळे भाजीपाल्याला लोकल कांद्याची तीन हजार पाचशे एक्केचाळीस क्विंटलची आवक होती. जास्तीत कमीत कमी भाव हा पाचशे रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव हा अठराशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा अकराशे पन्नास रुपये मिळाला. तसेच पुणे पिंपरे येथे सत्तावीस क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव अठराशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा अकराशे पन्नास रुपये मिळाला. मंगळवेढ्याला एकशे सहा क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव पंधराशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण भाव हा नऊशे रुपये मिळाला. तसेच येवला येवल्याला पाच हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव दोन अडीचशे रुपये, जास्तीत जास्त भाव हा एक हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण भाव हा नऊशे रुपये मिळाला. तसेच येवला अंदरसुलला पंधराशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव हा अडीचशे रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव पंधराशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा नऊशे पन्नास रुपये मिळाला. तसेच लासलगावला सहा हजार तीनशे चोवीस उन्हाळी सहा हजार तीनशे चोवीस क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव चारशे रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव दोन हजार दोनशे बावन्न रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा पंधराशे रुपये मिळाला. तसेच मनमाडला सोळाशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव तीनशे रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव एक हजार सहाशे एकावन्न रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा चौदाशे रुपये मिळाला.
तसेच पिंपळगाव बसवंत सायखेड्याला दोन हजार पन्नास क्विंटलची उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव सातशे रुपये, जास्तीत जास्त भाव सतराशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण भाव हा तेराशे रुपये होता. तसेच भुसावळला चौदा क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव बाराशे रुपये, जास्तीत जास्त भाव सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण भाव ही चौदाशे रुपये मिळाला. आणि देवळाला चार हजार नऊशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव दोनशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त भाव हा अठराशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण भाव हा एक हजार चारशे पंचवीस रुपये मिळाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आजचे कांदा बाजारभाव बघितलेले आहेत. तुम्हाला पण जर काही अजून काही पिकांचे जर बाजारभाव ऐकायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.